श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझ्या शत्रूने जे काही वाईट कर्म केले आहे ते सर्व काही त्यांच्याकडेच फिरणार आहे. हो बाळा, तू फक्त धीर धर, निश्चिंत राहा आणि योग्य वेळेची वाट पहा. कारण तुझ्या आजपर्यंत या भोळ्या स्वभावाचा, चांगल्या स्वभावाचा ज्या काही लोकांनी फायदा घेऊन तुझा विश्वासघात करून तुझी दूर राहून मजा बघण्यात आली आहे, बाळा आता वेळ त्यांची आली आहे. कारण ज्या लोकांच्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल नेहमीच वाईट विचार येतात तेव्हा सर्वप्रथम त्यांच्या बाबतीत ह्या कृती घडण्यास सुरुवात होते. स्वामी म्हणतात, तू निश्चिंत राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता चांगल्या कर्माचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, आजपर्यंत तू जे काही भोळ्या मनाने सर्व काही कार्य केले आहेस, सर्व काही कार्यामध्ये आमची निरपेक्ष भक्ती करत स्वतःला झोकून दिले आहेस, त्या सर्वांचे शुभ आणि चांगले कर्माची परतफेड मिळण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये आता आनंदाची एक अशी काही गोष्ट तयार होत आहे, ज्या गोष्टींसाठी तू खूप काही प्रयत्न करूनही ती गोष्ट तुला आजपर्यंत मिळाली नाही, ते यश तुला आजपर्यंत मिळाले नाही. पण बाळा आता वेळ संपली आहे. आता वाट पाहण्याची वेळ संपून सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये मनाप्रमाणे घडण्याची योग्य वेळ आली आहे. सुखाचे, आनंदाचे आणि ते वैभवाचे दिवस घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा भूतकाळातील ज्या काही कटू आठवणी आहेत त्यांना उजाळा देत मनामध्ये नकारात्मक विचार करत राहू नको, कारण तुझ्यासमोर हा सुंदर वर्तमान काळ आम्ही जो उभा केला आहे त्यामध्ये स्वतःला सकारात्मक विचाराने झोकून देऊन सर्व काही कार्य करण्यास सज्ज हो. कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या कष्टाला, तुझ्या प्रयत्नांना यशाची जोड मिळणार आहे. तुझ्या हातून अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे, कारण आता ब्रह्मांडाची स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी निरंतर उभी आहे. आमचे दिव्य आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, आता चिंता करू नको. आता चिंता ते करतील ज्यांनी तुला आजपर्यंत चिंतेमध्ये टाकले, ज्यांनी तुला खूप काही दुःख यातना दिल्या आहेत. बाळा, आता तुझ्या भविष्याचे जे काही स्वप्न साकार करायचे आहे, तुझे ध्येय आहे, तुझ्या कुटुंबासाठी तुझी स्वप्ने आहेत, ते सर्व पूर्ण होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, फक्त स्वतःवरचा संयम आणि आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको, कारण काही गोष्टी होण्यास जरी विलंब झाला तरी त्या गोष्टी जरी उशिरा झाल्या तरी त्या तुमच्या आयुष्यामध्ये खूप अप्रतिम घडतात. फक्त तुमच्याजवळ संयम हवा, आत्मविश्वास हवा आणि आमच्यावरचा जो काही विश्वास आहे तो कधीही ढळू न देता तुम्ही संयमाने एक एक पाऊल पुढे टाकत राहा आणि मग पहा, तुमच्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार होणार आहे तो खूप काही विलक्षण आणि अप्रतिम असणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या गोष्टींची आजपर्यंत तू आतुरतेने वाट पाहूनही त्या गोष्टी तुझ्या मनातील पूर्ण झाल्या नाहीत, पण आता ती योग्य वेळ तुझ्यासमोर आली आहे. माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही कष्ट प्रयत्न करूनही खूप काही गोष्टी तुमच्या आयुष्यातून दूर निघून गेल्या आहेत, पण त्या सर्व देण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा जो काही विलक्षण बदल आहे, जो काही अद्भुत चमत्कार आहे, तो तू तुझ्या स्वतः डोळ्याने पाहून तुझे मन खूप सुखावून जाणार आहे. स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत खूप काही कष्टामध्ये, दुःखामध्ये जे काही दिवस तुझे आयुष्य तू जगत आहेस, आता यापुढे नाही.
ज्या काही आर्थिक चिंतेने तू झगडत आहेस, खूप काही कष्ट करूनही तुझ्या आयुष्यामध्ये तुला पैशाची चिंता सतावत आहे, पण यापुढे नाही. आता महालक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती होणार आहे. हो बाळा, तुझ्या सर्व काही आर्थिक चिंता या क्षणापासून मिटल्या समज. या क्षणापासून तुझ्या पाठीमागील जे काही दुःख आहे, क्लेश आहे, पनवती आहे, या क्षणापासून तू सर्वांमधून मुक्त होणार आहेस. हो बाळा, आमच्यावरती विश्वास आहे ना? मग घाबरतो कोणाला? आता कोणासमोरही तुला लाचार होण्याची गरज नाही, कोणासमोरही तुझे अश्रू ढाळण्याची गरज नाही, कोणासमोरही तुझ्या मनातील यातना दुःख सांगण्याची गरज नाही. बाळा, आता स्वामी माऊली जर तुझ्या पाठीशी उभी आहे तर तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, जो काही तुमच्या आयुष्यामध्ये अद्भुत चमत्कार घडणार आहे, खूप विलक्षण असे काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या दिशेने येत आहे. बाळा, सर्व घेण्यास आनंदाने तयार हो, कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने आजपर्यंत आमची निरपेक्ष भक्ती करत सर्व काही सहन केले आहे. पण बाळा, या सर्वांचे तुला फळ मिळण्याची वेळ आली आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तू यश आता खेचून आणणारच. तुझ्यासोबत खूप काही चांगल्या गोष्टी घडण्याची सुरुवात आता या क्षणापासून झाली समज. म्हणून बाळा, हा संदेश शांत मनाने लक्षपूर्वक ऐक, कारण आता खूप काही तुझ्या आयुष्यामध्ये जो काही योगायोग घडणार आहे, जे काही तुला संकेत प्राप्त होणार आहे, त्या संकेताद्वारे तुझे जीवन पूर्णतः बदलणार आहे. खूप मोठी गोड बातमी तुला लवकरच मिळणार आहे. म्हणूनच हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नको, कारण तुझे सर्व स्वप्न पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. तुझ्या मनामध्ये फक्त चांगले विचार, सकारात्मक विचार ठेवून, आमच्यावरती मनापासून श्रद्धा ठेवून सर्व काही कृती करण्यास तयार राहा आणि मग पहा, तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्यापासून यश खूप दूर नाही. सर्व कार्यांमध्ये तुला आता भरपूर यश मिळणार आहे. सर्व काही प्राप्त होण्याची ती योग्य वेळ जवळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हेही दुःखाचे दिवस सरून जातील. विश्वास ठेवा, कधी ना कधी तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही प्रकाश निर्माण होणार आहे. खूप काही दुःखांचा, संकटाचा नाश होऊन सुखाचे, आनंदाचे दिवस तुमच्यावरती वर्षाव करणार आहेत. बाळा, आता सुखाचे दिवस येणारच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी म्हणतात, आजचा हा संदेश तुझे जीवन पूर्णपणे बदलण्यासाठी आला आहे. तेव्हा बाळा, या संदेशावरती विश्वास ठेवून शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप मोठा योगायोग जुळून येत आहे आणि या योगायोगने तुझे जीवन पूर्णतः बदलून आयुष्यामध्ये खूप काही अद्भुत चमत्कार घडणार आहेत. तेव्हा बाळा, वेळ दौडू नको आणि शांत मनाने त्वरित हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, आपले कर्म जर चांगले असेल तर आपल्याला वाईट दिवसांची भीती करण्याची गरज नाही, कारण चांगल्या कर्माचे फळ हे कधी ना कधी आपल्याला चांगले भेटणारच. फक्त यावरतीच विश्वास ठेवून आपले कर्म निरंतर चांगले करत राहा. स्वामी म्हणतात, मनातील जे काही दुःख आहेत, यातना आहेत, नकारात्मक विचार आहेत, सर्व काही आमच्यावरती सोडव. जे काही तुला काळजी, चिंता सतावत आहे, सर्व काही आमच्या चरणी सोडून आता तू उंच भरारी घेण्यास मुक्त आहेस. स्वामी म्हणतात, तुझ्या पंखामध्ये आता असे काही बळ दिले आहे जो तू जग जिंकण्यास आता सज्ज आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, आता योग्य वेळ आली आहे सर्व काही तुला प्राप्त होण्याची. योग्य वेळ आली आहे तुझ्या आयुष्यातून जे काही हिरावून घेतले आहे ते सर्व काही तुला मिळण्याचे. फक्त धीर आणि संयम जर तुझ्या जवळ असेल तर तुला सर्व काही प्राप्त होणारच. अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक दुःखाचे कारण हे तुझे जवळचेच लोक आहेत, तुझे शत्रू आहेत. म्हणूनच आजपर्यंत खूप काही गोष्टींचा तुला सामना करावा लागला आहे. खूप काही दुःखाशी आणि संकटाशी तू झुंज देत आहेस, पण यापुढे नाही. आता याच लोकांचा सामना या स्वामी माऊलीशी होणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, जर तुझ्या मनामध्ये काही नकारात्मक विचार, वाईट विचार येत असतील तर या क्षणापासून ते सर्व काही काढून टाकून मनामध्ये सकारात्मक विचाराची कास धरायला सुरुवात कर आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये होणारे बदल, मग पहा तुझे सुखी जीवन आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये होणारा तो अद्भुत चमत्कार. स्वामी म्हणतात, जे आजपर्यंत तुझ्यासोबत जे काही घडून गेले ते गेले, त्याचा विचार करत राहू नको. यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगले करता येईल आणि ते कसे करता येईल याचा विचार कर. याकडे पूर्णतः लक्ष दे. निश्चिंत राहा. चिंता सोड, कारण चिंता तुम्हाला ती आतून पोखरत राहते आणि चिंतेमुळे तुम्ही कुठलेही कार्य योग्य करू शकत नाही. म्हणून निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नको. आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आता कार्य करत आहेत.
स्वामी म्हणतात, आता योग्य मार्ग, योग्य दिशा मिळणारच, कारण ते दरवाजे तुझ्या आयुष्यामध्ये आता उघडले जाणार आहेत. तेव्हा बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तू निश्चिंत राहा. श्री स्वामी समर्थ.